हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज आहे दीप अमावस्या, म्हणजे आषाढी अमावस्या आहे आज. आणि आत्ता मी सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळी ब्लॉगिंगला. साडेनऊ पावणे दहा वाजलेले आहेत, आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि आता चला माझ्याबरोबर आज दिवसभराचं काय रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आपण दिवसभराचं आज रुटीन बघूया.
इथं ऐश्वर्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करत आहे अमावस्या असल्यामुळे. तर याच्या आधी पण मी खूपदा दाखवलेलं आहे हळदीचं लेपन. खूप जणी हळदीचं लेपन करतात आणि छान असतं. कुठलीही बाहेरची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात येऊ नये आणि घरात पॉझिटिव्ह वातावरण राहावं याच्यासाठी आपण हळदीचं लेपन करत असतो. त्याच्यात काय काय घालतात हे पण मी खूप वेळा सांगितलेलं आहे. आणि आता इथं ऐश्वर्याने रांगोळी पण काढून घेतलेली आहे. दीप अमावस्या असल्यामुळे तिने दिव्याचीच रांगोळी काढलेली आहे. आणि नंतर मी गेलेले आहे फुलं आणण्यासाठी.
वीसची द्या फुलं. तीन घेतले का? गुलाबाचं कितीला आहे?
पाच लाख.
दे एक फुल गुलाबाचं पण.
छान सकाळी सकाळी फुलं बघून मन छान प्रसन्न झालं आणि छान वाटलं हे बुके आणि छान रंगीबेरंगी फुलं बघून. आणि फुलं खूप महाग होती म्हणून मी थोडीशीच फुलं आणली. आणि घरी आल्यानंतर मी ही पूजेची तयारी केलेली आहे. ताट तामण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. बाकीचे दिवे पण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. हा कलश आहे जो मंदिरात देवघरात जो ठेवते मी तो, त्याच्यात रोज मी हळदी कुंकू अक्षता आणखीन एक सुपारी असते आणि पैसा असतो, तर ते दाखवताना नाणं असतं तर ते टाकताना व्हिडिओ बंद होता. आणि वरती कलश असतो तो रोज मी नारळ त्याच्यावरचा धुवत असते. नंतर इथं मी देवाची पूजा करण्यासाठी एका ताम्हणात देव देवघरातले काढून घेत आहे आणि त्यांना मी आंघोळ घालणार आहे. तर गंगाळा आहे पण मी ताम्हणातच आंघोळ घालते देवांना. त्याच्या अगोदर मी हा दिवा लावून घेतला आणि दिवा लावल्यानंतरच मी रोजच देवाची पूजा करत असते. आणि हे अन्नपूर्णा देवतेच्या खाली जे तांदूळ असतात तर ते पण मी बदलून घेतले आणि हे कलशाच्या खालचे तांदूळ असतात ते पण मी भरून घेतले, ते वाटी तांदळाची रास म्हणूया आपण. आणि तांदूळ नेहमी पूजेसाठी हा अख्खाच वापरावा, क तुकडा तांदूळ वगैरे वापरू नये असं मी ऐकलेलं आहे. जर नसेल तर काही हरकत नाही, पण असेल घरात अख्खा तांदूळ तर नेहमी अख्खाच तांदूळ पूजेसाठी वापरत जा. नंतर मी इथं देवांना आंघोळ घालत आहे.
देवांची आंघोळ वगैरे झालेली आहे, पुसून घेतलेले आहेत देव. आणि जे पुरुष देव असतात त्यांना मी चंदन आणि अष्टगंध लावते आणि ते देव म्हणजे देवी असतात त्यांना मी हळदी कुंकू लावते. तर इथं मी ते लावून घेत आहे. आणि प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा बाकी काही आपल्या घरी काही गोड असेल तर किंवा फ्रूट वगैरे ठेवत असते, तर त्याच्या अगोदर आपल्याला तिथं प्रसाद ठेवायच्या वाटी असते, त्याच्या खाली आपल्याला भरीव मंडल काढून घ्यायचं असतं. तर ते मी पाण्याने काढून घेतलं आणि नंतर मी खडीसाखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. आणि अशी माझी एकदम सिंपल साधी सोपी पूजा झालेली आहे. फुलं वगैरे वाहून झालेली आहेत. तर आवडली का तुम्हाला ही पूजा नक्की सांगा. पूजा झाल्यानंतर मी आणि ऐश्वर्या नाश्ता करत आहोत इथं.
सँडविच सँडविच खातोय आत्ता, नाश्ता करतोय आम्ही. या खायला. नाश्ता बारा वाजता. अजून नाश्तेवाला आला पण नाही. आ आ
मऊ पडतोय.
हम्म, ते ह्याच्यामध्ये अक्षयची वाट बघता बघता आम्ही शेवटी नाश्ता करायला उशीर झाला आणि उ-, उशिरा आम्ही नाश्ता केला आणि मस्त छान असे ऐश्वर्याने सँडविच बनवले होते, तर खूप सुंदर झाले होते आणि तेच आम्ही दोघी पण खात होतो. नंतर ऐश्वर्या गुरुवार होता त्याच्यामुळे स्वामी समर्थांची पोथी इथं वाचत आहे. लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. तर ती दर गुरुवारी पोथी वाचते समर्थांची आणि तिचं वाचन आणि जप चालू आहे आत्ता. इथं ऐश्वर्या संध्याकाळी पा पाटाभोवती रांगोळी काढून घेत आहे, कारण दीप अमावस्या असल्यामुळे दिव्यांची पूजा करायची आहे. तर आषाढ महिन्यातील जी अमावस्या असते त्याला दीप अमावस्या म्हणतात, पण आपल्याला बऱ्याच जणांना ती फक्त गटारी अमावस्या म्हणूनच आपण साजरी करत असतो. म्हणजे मद्यपान करायचं, मांसाहार करायचा आणि गटारात लोळायचं इतकाच त्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे. पण नाही, ही दीप अमावस्या असते. तर अप अपभ्रंश झालेला शब्द आहे तो गटारी, तर तो खरा शब्द आहे गतहारी. गत म्हणजे गेलेला, हारी म्हणजे आहार. जो आपण गेलेला आहार, तामसी आहार जो करत होतो तर तो बंद करून आता एकदम पवित्र शिवप्रिय श्रावण महिना जो येणार आहे आणि त्या महिन्यात आपण एकदम सात्विक भोजन करायचं, त्याच त्याला आपण गतहारी असं म्हणतो. पण आपण त्याचा अपभ्रंश करून त्याला गटारी असं नाव दिलेलं आहे. तर चला असो. तर इथं रांगोळी वगैरे ऐश्वर्याने काढून घेतलेली आहे आणि मी पूजा पूजेची तयारी केलेली आहे दिव्यांच्या. तर सर्व जे आपल्या घरातील जे दिवे असतात तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर मी ते दुपारीच स्वच्छ करून ठेवले होते. आणि आपली जी हिंदू संस्कृती आहे ती तिमिरातून तेजाकडे जाणारी आहे. आणि आपली संस्कृती म्हणजे प्रत्येक गोष्टीचं आपण ऋण व्यक्त करायचं किंवा त्याचे आभार मानायचे, मग ती सजीव असू दे निर्जीव असू दे, तर त्याप्रमाणेच आपले सण हे ठरलेले आहेत. जसं की आपण त्याचप्रमाणे हा पण दीप अमावस्या हा एक तो सणच आहे, दिव्यांचा सण आहे. ज्याप्रमाणे आपण संक्रांतीला सुगडांची पूजा करतो, नागपंचमीला नागाची पूजा करतो, वटपौर्णिमेला वडाची पूजा करतो, त्याचप्रमाणे बैलपोळ्याला बेंद्राची पूजा, बैलपेळ बैलपोळ्याला बैलाची पूजा करतात, त्याला बेंदूर म्हणतात. जसं शेतकरी वर्षभर आपल्या शेतात बैल राबत असतो, तर त्याचं ऋण फेडायचं म्हणून किंवा त्याचं आभार व्यक्त करायचे म्हणून तो बैलपोळा साजरा करतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील अंधकार नाहीसा करून वर्षभर हे दिवे आपल्या घराला तेजोमय करत असतात किंवा प्रकाशित करत असतात. मग ते पण आपल्याला दिव्यांचा एक दिवस सण म्हणून ही दीप अमावस्या आपण साजरी करायची असते. तर याच्यात धातूचे दिवे असतात, मातीचे पण असतात आणि कणकेचे पण दिवे असतात. तर असं मी म्हणजे ऐकले की या दिवसापासून जे आपले पूर्वज आहेत ते पृथ्वीवर येण्याचा प्रवास सुरू करतात आणि तो प्रवास त्यांचा सुखमय हो आणि सुरू करतात. आणि जो पित्र पंधरवडा असतो तेव्हा ते आपल्या आपल्या घरी जेवून तो परतीचा प्रवास नंतर सुरू करतात. तर या या हे जे आपले पूर्वज आहेत त्यांना येताना किंवा जाताना कुठलेही त्रास होऊ नये किंवा त्यांनी व्यवस्थित आपल्या घरापर्यंत आपल्या आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी यावं याच्यासाठी कणकेचे दिवे लावले जातात. तर त्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी म्हणून हे कणकेच्या दिव्यांचा पण या दिवशी मान असतो. तर मी इथं सगळ्या दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे, फुलं वगैरे वाहत आहे. दीप अमावस्येची छोटीशी कथा मी इथं सांगत आहे. जेव्हा यमुनेचं पाणी कालिया नागाने दूषित केलं तेव्हा गोकुळातील सर्व गाई वासरे मरत होते. तेव्हा श्रीकृष्णाने यमुनेत लपलेल्या कालियाला कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी त्याला अद्दल घडवून त्याच्यावर स्वार होऊन पूर्ण गोकुळ नगरीला भयमुक्त केले होते. तो दिवस होता आषाढी अमावस्या. आणि जेव्हा ही गोकुळ नगरी भयमुक्त झाली तेव्हा यशोदे मातेसह ती सर्व बायका सर्व स्त्रियांनी कृष्णाला दिव्यांनी ओवाळलं होतं. तेव्हा पूर्ण आसमंत हा प्रकाशमय तेजोमय झालेला होता. तेव्हापासून प्रत्येक स्त्री ही आपल्या वंशाचा दिवा, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्या दिवशी ओवाळण्याची प्रथा आहे. तर प्रत्येक आई ही आपल्या मुलांना ओवाळत असते, लहान मुलांना, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, आपला वंशाचा दिवा असाच वाढत राहो, तेवत राहो आणि त्याच्याकडून चांगलं कार्य घडावं, त्याचं भविष्य उज्ज्वल असावं, तेजमय असावं, या अर्थाने प्रत्येक आई आपल्या मुलांना औक्षण करत असते. तर असा होता माझा हा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.